नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अटी शर्ती तुम्हाला आता आठवल्या का? लाडकी बहीण योजनेतील बदलावरून काँग्रेस आक्रमक. लाडकी बहीण योजनेनं महायुतीच्या सत्तेतील वाटा अधिकाश्वासक केला. सत्तेचं फळ महायुतीतील तिन्ही घटक पक्षांना चाखायला मिळालं. पण आता गरज सरोनी वैद्य मरो अशी काहीशी अवस्था यातील काही बहिणींच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. ही योजना बंद करणार नाही असं आश्वासन महायुतीनं प्रचारसभांमधून दिले होते. लाडकी बहीण योजनेत पूर्वी सरसकट अनेक महिलांचा समावेश करण्यात आला. आता योजनेसाठी अटी आणि शर्ती लागू करण्याचा फैसला सरकारनं केलाय. अटी आणि शर्ती लादण्याच्या या प्रकाराविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. आज खासदार प्रणिती शिंदे आणि विधान परिषदेतील काँग्रेसचे गट नेते आमदार सतेज पाटील यांनी या योजनेवरून सरकारवर जोरदार हल्ला चढवला. दोन्ही नेत्यांनी महायुती सरकारला खडेबोल सुनावले. सतेज पाटील यांनी लाडकी बहीण योजनेसाठी आता निकष लावण्याच्या निर्णयाचा चांगला समाचार घेतला. जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा अर्थ खात्यानं फाईलवर काय लिहिलं होतं? फाईलवर अटी व शर्ती घाला असं लिहिण्यात आलं होतं का? अटी व शर्ती घाला असं म्हणण्यात आले होते तर तेव्हा का घातलं नाही? मग आता का घालत आहात? असा प्रश्नांचा भडीमार करत त्यांनी सरकारला जाब विचारला.
लाडकी बहीण हा अ, एक जुमला होता इलेक्शनसाठी, तो त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी खेळला. आज लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे पूर्ण महाराष्ट्र हा अ, दिवाळखोर झाला आहे असा रिपोर्ट येत आहे. इतर योजनेंचे पैसे सगळे थांबवले गेले.